18 मे 1974ला तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांना एक मेसेज मिळतो, बुद्धा स्माइल्ड. इंदिरा गांधींना जे समजायचं होतं ते समजलं. मित्रांनो, बुद्ध हसले म्हणजेच भारताचं पहिलं अणुपरीक्षण pokhran इथे झालं होतं. pokhran हा चित्रपट तुम्ही पाहिला असेल, त्या चित्रपटामध्ये 11 मे 1998ला जे अणुपरीक्षण केलंय ते दाखवलं आहे. परंतु त्यापूर्वीच आयर्न लेडी इंदिरा गांधी यांनी पहिलं अणुपरीक्षण 1974ला करून जगाला भारताची ताकद दाखवून दिली होती. 1945ला दुसरं महायुद्ध संपलं. दुसरं महायुद्ध संपल्याच्या नंतरही हिरोशिमा आणि नागासाकी याच्यावर अणुबॉम्ब अमेरिकेने टाकले होते आणि पूर्ण हे दोन्ही शहर उद्ध्वस्त केले होते. यानंतर दुसऱ्या महायुद्धाला पूर्णपणे विराम लागला. परंतु दुसरं महायुद्ध संपल्याच्या नंतर जगामध्ये अशांतता आणि भीतीचं वातावरण पसरलं होतं. काही देशामध्ये संबंध आणखीन देखील.